पाऊस पडणारच आहे ना.
मंदिर
कोरी पिरेल.
परती द्या, परती परती.
हो.
आज विषय दारूबंदी विषय आणि आपल्या किर्ल्या गावामध्ये खूप दिवसापासून जे आपले महिला मंडळ आहे खूप त्रस्त आहे, त्याच्यासाठी आपण आज तो निर्णय घेतलेला आहे. तरी सर्व नगरवासियांच्या सहकार्याने आणि सगळ्याच्या सहमतीने तो आपण आज कार्य संपन्न करत आहे किंवा सुरुवात करत आहे. याविषयी थोड आपले जे नगरवासी आलेले त्यांच्या सहमतीने आज त्यांच्या विचाराने आपण आज ती मागणी पूर्ण करू की दारूबंदी विषयी निर्णय घेत आहे.
दारू बंद झाली पाहिजे,
पाहिजे, पाहिजे.
झाली पाहिजे, झाली
जेवढे मंडळ येत महिला मंडळ तेवढे तिकडं पुढे जायला पाहिजे. न आले कोणी तर त्यांच्यावर डबल केस करायला पाहिजे. विचार करा. हा, पाहिजे, बंद झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
घरोघरी पाणी आलंच पाहिजे.
पाणी कसं लावायचं? का कोण मिटिंग लिहितो कुत्रा
थोडं निवारा मुठावर झाले पाहिजे. आम्हाला एवढा त्रास आहे घरामध्ये, लेकरा बाल आहेत, आम्हाला जेवण पण सुद्धा करू देत नाही. हे लाकडं घेऊन आम्हाला पोटचे लोक लेकरं मारायला आम्हाला दारू. हो, भांडे पण ठुले नाही घरात आमच्या. असं झालेलं. दारूबंदी झाली पाहिजे. निकाल तिथं जीव देऊ आम्ही.
सगळ्याला
हो, सगळ्याला.
लेकरं उचलू उचलू बाहेर
लेकरं कुठे काही ठेवलं नाही घरात आमच्या. स्वतःच्या पोटच्या लेकरं आम्हाला लाकडं घेऊन मारायला येतात. हो, झाली पाहिजे. निकांत ठाण्यामध्ये जीव देऊ आम्ही, मथारे मथारे आम्ही. हा.
हॅलो, मी पोलीस निरीक्षक साहेब, अ, पोलीस स्टेशन मंठा यांना मी विनंती करते की आमच्या गावातील दारूबंदी झाली पाहिजे. दहा बारा वर्षाचे मुलं पण दहा दारूच्या आहारी जात आहे आणि जे माणसं आहेत ते गावातील सर्व माणसं दारूच्या आहारी जात आहेत, ते पेत आहेत. आणि जे अ, जे गरीब गरजू लोक आहेत ते ऊस तोडीला जातात, त्यांचे मुलं पण शिक्षणासाठी बाहेर वंचित पडलेले आहेत आणि दारूमुळे सगळा हा आमच्या गावातला खूप त्रास आहे महिलांना. आज आम्ही विनंती सगळ्यांना सगळ्यांचा विचार घेतला आहे. गावातील महिला पुरुष आणि सगळ्यांचा एक ठराव देत आहे आणि सरपंच उपसरपंच त्यांच्या सगळ्यांच्या सहमतीने आम्ही आज दारूबंदीचा विचार
हा, चालूच चालूच. हा, बरोबर.
वक्रतुंड
शांत उभर जाव, शांत उभरो, शांत उभरो. हा हा सरपंच उपसरपंच उमेदवार डिग्राम तमाती घोळ कामचा सेवालाल. हा, शांत उभर जा, भोग लागलो हात जोड.
भोग लागण्याचा हात जोडा.